ハハハハハ अभिवादन करून श्री छत्रपती संभाजी मंडळ श्री लकडीबुल विठ्ठल मंदिर ट्रस्ट उपस्थित सर्व रसिक गणेश भक्तांच सहर्ष स्वागत करीत आहे नारायण नारायण यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर भवती भारत हे भगवंतांनी दिलेला अभिवचन या पृथ्वी तलावर अधर्माचा आणि अत्याचारांचा कितीही नंगानाद झाला तरी धर्म लयाला जाणार नाही कारण धर्माच्या रक्षणासाठी इथे साक्षात भगवंत अवतार घेतील नारायण नारायण हिरण्य कश्यपू जेव्हा मात्रा नारायण नारायण <laughs> ब्रह्मदेवाय ॐ आदिनाय धीमहि तन्नो ब्रह्म प्रचोदयात राजा हिरण्य कश्यप देहाचे ताडण आपल्या तेजोमय भक्तीने आम्ही प्रसन्न झालो हो। आहोत प्रणाम ब्रह्मदेव आपण दर्शन दिले आमची मनोकामना पूर्ण केली धन्य धन्य आमच्या जीवनाचे सार्थक झाले राजन आपले कुल थोर प्रत्यक्ष भगवान शंकराचे शशूर असणाऱ्या दक्ष राजाचे आपण नातू दक्ष कन्या घेती आणि ऋषिवर्य कश्यप यांच्या पोटी आपला जन्म इतकी थोर परंपरा आपल्या पाठीशी असताना आणि सारी ऐहिक सुख आपल्या दाराशी हात जोडून उभी असताना आपल्याला अशी गोर तपश्चर्या का बरं करावी लागते असं काय अपूर्णत्व अजून आपल्या प्रारब्धात आहे की आधी पूर्ण करावं ब्रह्मदेव आपण त्रिकाल ज्ञानी सारेच जाणता आपण आमचे कनिष्ठ बंधू हिरण्याक्ष यांची तुमच्या भावानं अर्थात विष्णून हत्या केली कप्तान मारलंय त्याला त्या हत्येचा आम्हाला सूड घ्यायचा आहे श्री विष्णूंची बैर धरणार आपण त्यांना हरवणं सोप नाही राजन अशक्य ही नाही म्हणूनच आपण वरदान द्याव, अमरत्वाच <laughs> अमरत्व तुमचा तो विष्णू हे निर्धारण करेल म्हणूनच आम्हाला अमरत्वाचं वरदान हवंय अमरत्वाचं कवच हवाय अशक्य राजन अशक्य या विश्वात जो जन्मला त्याचा मृत्यू अटळ आहे हा काललेखा आम्हीही बदलू शकत नाही आपण अन्य काही मागावे आम्हाला हेच वरदान हवंय अन्यथा आपले देवत्व म्हणजे केवळ ढोंग आहे असं आम्ही समजू आपण काय समजावं ह्यामुळे सृष्टीच्या चलन वलनात काहीही फरक पडणार नाही राजन आपण अन्य वरदान मागावे अन्यथा आम्ही चाललो थांबावे था, प्रभेव थांबावे आम्हा आपण अमरत्व देऊ शकत नसाल तर ठीक मग आम्हाला असं वरदान द्यावं की दिवसा आम्हाला मृत्यू येऊ नये आणि रात्री सुद्धा येऊ नये रात येऊ नये किंवा बाहेरही येऊ नये मानवांपासून सुद्धा मला मृत्यू बाधा नसावी तशीच देव असून अथवा पशुपासूनही नसावी इतके तर आपण करू शकता ना तथाच नारायण नारायण ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे हिरण्य कश्यपू खूपच मातला आपणास कोणीही मारू शकणार नाही ही त्याची धारणाच झाली आता श्री विष्णूंच्या विरोधात त्याने सरळ सरळ बंडच पुकारले नारायण नारायण जो कोणी ईश्वर भक्ती करेल त्याला संपवण्यात येईल असा आदेश जारी केला गेला कहेचे आतोनात हा रोहू लागला आता या उन्मत्त हिरण्य कश्यपूला कोणीही मारू शकत नव्हते नारायण नारायण आणि म्हणूनच त्याला विरोधही करत नव्हते सर्वत्र अत्याचाराचा आणि अंधार नारायण नारायण मात्र या अंधारातच एक मिळमिळती ज्योत तेवत होती हिरण्य कश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद नारायण नारायण विष्णूच अभद्र नाव घेणार नाही तरीही याच हे दुःसाहस महाराज हा तर आपलाच पुत्र आम्ही त्यास दंड कसा देऊ पु असला तरी तो विद्रोही आहे महामंत्री रांजणास पडलेलं इवलस छिद्र सुद्धा त्या रांजणाचं भवितव्य संपवत आमच्या राज्यात ही कीड नकोय प्रल्हाद प्रल्हाद अत्न पिताश्री आमचा आदेश ağırून तपश्चर्या करण्याचे जो साहस वाजपुत्रा याचे परिणाम काय होतील जाणतोस का होती। तू ईश्वर भक्तीचा परिणाम एकच पिताश्री आनंद निधान प्राप्त होणे आम्ही तुला नरक यातना देऊ पिताश्री खा करो ही नरक तर आपण आमच्या सम्मुख अशी उद्धव भाषा महामंत्री उत्तुंग पर्वताच्या कड्यावरून खोल दरीत लोटून द्या तर महाराज सत्वर आमच्या आज्ञेच पालन करा कोणी राजपुत्र असो वा राजमाता रक्ताच्या नात्यातला असो वा जिवा भावाचा इथे कुणाचीही गय केली जाणार नाही घेऊन जा याला घेऊन जा याला आमच्या कुळ बुडव्या टाट्याला यमसदनी धाडला आमच्या संकल्पात जो बाधा ठरेल त्याची हीच अवस्था होईल महाराज भोजन तयार आहे भोजनच चलावे महाराणी कया आम्ही आपण एक दुःखद वार्ता देणार आहोत दुःखद वार्ता आपला पुत्र प्रल्हाद आमच्या आज्ञेचा अभेर करून ईश्वर भक्तीत विलीन होता त्याला आम्ही संपवला महाराणी आपण दुःख नाही झाले दुःख का बरे होईल आमचा पुत्र सुरक्षित आहे आपणास काही आभास झाला असेल प्रल्हाद तर श्री नारायणांची आराधना करतो आहे काय कुठं येतो सैनिकांनी आदेशात कुचराई केलेली दिसते हा अजून जिवंत कसा असं कस झालं आम्ही तर उत्तुंग कड्यावरून याला ढकलून दिला याला आमच्या समक्ष आता उकळत्या तेलाच्या कढईत टाका नाही महाराज पुत्र पुत्र आहे तो असे निर्दयी होऊ नका याला अनेकदा सांगूनही त्यांना मार्ग बदलला नाही आता याची हीच अवस्था होईल घेऊन जा याला घेऊन जा एका त्याला या कडाई एका करा, संपवू शकेल भगवन त्वरा करा भगवान आपल्या परमप्रिय भक्ताच रक्षण करा काय झालं गंगा माते भगवान पृथ्वीवरच्या पापांचा भार वाहून नेणारी मी पण पण आता थकले हिरण्य कश्यपूच्या पापांना ऊत आलाय स्वतःच्या पुत्राची कदर जिथे त्याच्याकडून केली जात नाही तिथे अन्य कुणाची काय ग्रत होईल प्रल्हादास तो नराधम संपवून टाकेल शांत हो गंगा माते जे चाललं आहे ते आपण केवळ पाहत राहावं पाहत राहावं आपल्या भक्ताचे असे हाल हाल होताना असं पाहत राहणार आपण भगवंत मग जगाचा ईश शक्तीवर विश्वास कसा राहील गेल्या हजारो लाखो वर्षात तो विश्वास कसुभर तरी कमी झालाय का माते। विश्वास राहील जिथे अनाचार वाढतो तिथे ईश शक्ती अवतार घेतेच ही धारणा कमी होणारच नाही आणि आम्ही काहीतरी केल्याशिवाय का ही धारणा टिकून आहे माते मान्य आहे भगवन की जिथे प्रल्हादास पर्वतावरून फेकले गेले तिथे आपणच वाचवले कढईत सुद्धा त्यास बाधा झाली नाही पण मृत्यू प्रल्हादास त्या यातना सोसाव्याच लागतील टाकीचे घाव सोसल्याशिवाय पाषाणातून सुद्धा मूर्ती घडत नाही आगीच्या झळा सोसल्याशिवाय सुवर्णात झळाळी येत नाही माझ्या भक्तांनाही यातना सोसूनच प्राप्ती होईल हे सार आमच्या इच्छेन होत आहे असे अनाचार केल्याशिवाय त्याच्याही पापांचा घडा भरणार नाही आम्ही अशा राक्षसांना पृथ्वी तलावर यासाठी उन्मत्त होऊ देतो कारण दुष्प्रवृत्ती दिसल्याशिवाय सत्प्रवृत्ती लोकांना मगणार नाही ज्याप्रमाणे अंधार पडल्याशिवाय प्रकाशाचं मोल कळत नाही त्याचप्रमाणे हे पापाचरण झाल्याशिवाय झळाळून उठणार नाही ना प्रह्नादाच पुण्यप्रद रूप जगाला कळेल ओ श्री भगवते बोलिगे या अनाचारी अधम पुत्रा सहित त्याची ईश्वर भक्ती पूर्ती जाणून टाक आम्हाला माहिती आहे तुला अग्नीची बाधा नाही या जळत्या अग्नि वेदीवर त्याला घेऊन बाईस तोच फक्त जळून खाक होईल तुला काहीही होणार नाही जशी आज्ञा श्री <laughs> हे कस झालं जिला अगनी बाधा नाही आस आस अस तुझे थोताड या जगी माझ्याहून सर्व शक्तिबान अन्य कुणी भी नाही माझी साधना कर पिताश्री माझे भगवंत श्री, श्री नारायण यांच्या शिवाय मी अन्य कोणालाही भजणार नाही ज्या तुझ्या नारायणानं ना माझ्या धाकट्या बंधूचा हिरण्याक्षाचा वध केला त्याची तू पूजा करावी कितीचा मोठा आहे तुझा तो देव हा सांग ना सांग माझा सामना माझा कुठे कुठे आहे परमेश्वर माझे श्री नारायण तर चराचरात सामावलेले आहे त्या झाडांमध्ये त्या पक्ष्यांमध्ये त्या आभाळामध्ये मातीच्या प्रत्येक कणामध्ये या खांबामध्ये तो आहे नक्कीच आहे पिताश्री मग तर त्याला इथे संपवतो मी कुठे तो कुठे तो <स्थाथिया> हे काय हे काय आहे कुठला प्राणी

ही माझी धार धार नख अस्त्र ही नाही शस्त्र ही नाही पण मी मी नसलू मानव ही नाही पशु ही, ही नाही तुझ्या पापाची फळं म्हणून मला होत काल अंतकाल ¡Ah! गन अवनी कंपायमान तडतडली नक्षत्रे पडताती जाण उग्र रूपे प्रकटे हा वदन जय देव जय देव जय नरमलीया आरती कोवाळू भावार्थी कोवाळू महाराज वर्या जय देव जय देव